नमस्कार मंडळी, PallaviN Mahiti Katta या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आपण रोज पाणी पितो, पण पाणी पिण्याची योग्य पद्धत, पाणी पिण्याची योग्य वेळ, पाणी पिताना ते गरम असावं की गार असावं, त्याचा आपल्या आरोग्यावर कसा परिणाम होतो हे तुम्हाला माहीत आहे का? बहुतांश लोकांना थंड पाणी प्यायला आवडतं, पण आज आपण जाणून घेणार आहोत गरम पाणी पिण्याचे असे काही फायदे जे तुमचं शरीरच नव्हे तर मन देखील ताजेतवाने करतील. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गरम पाणी पिण्याचे फायदे. आपल्या जीवनातील पाण्याचे महत्त्व जास्त सांगता येणार नाही इतके आहे आणि चांगल्या आरोग्यासाठी आपण दररोज पुरेसं पाणी पिणं आवश्यक आहे. बहुसंख्य लोक थंड पाणी पिणे पसंत करतात हे तथ्य असूनही गरम पाणी पिण्याचे अनेक असे फायदे आहेत जे अनेकांना माहिती नसतील. कोमट पाणी शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करते. रोज सकाळी आणि झोपायच्या आधी गरम पाणी पिल्याने तणाव कमी होण्यास मदत होते आणि सुधारित पचन यासह सर्वात लक्षणीय फायदे मिळतात. चला जाणून घेऊया गरम पाणी पिण्याचे काही फायदे. सकाळी गरम पाणी पिण्याचे अनेक असे फायदे आहेत आणि अनेक संस्कृतींमध्ये सकाळी रिकाम्या पोटी गरम पाणी पिण्याची प्रथा आहे. पचन सुधारणे. पाण्याचे सेवन पाचक अवयवांना उत्तेजित करून आणि पाचक तंत्रात रक्तप्रवाह वाढवून पचनसंस्थेमध्ये नियमितपणाला प्रोत्साहन देते. गरम पाणी पिल्याने पचन सुधारते. पोट आणि आतड्यांमधून पाणी जात असल्याने शरीर अधिक प्रभावीपणे कचरा काढून टाकू शकते. गरम पाणी शरीराला पचण्यास त्रास होऊ शकणारे अन्न विखुरण्यास आणि विरघळण्यास मदत करते. गरम पाणी वजन कमी करण्यासाठी मदत करते. कोमट पाणी प्यायल्याने शरीराला चालना मिळते, चयापचय, संभाव्यपणे कॅलरी बर्निंगला गती मिळते. जेवणापूर्वी कोमट पाणी सेवन केल्याने पोटभरीची भावना निर्माण होते. एकूणच अन्नसेवन कमी होण्यास मदत होते. यामुळे गरम पाण्याने वजन कमी करण्यासाठी मदत होते. या व्यतिरिक्त कोमट पाणी पचनास मदत करू शकते. ब्लोटिंग आणि बद्धकोष्ठता वजन कमी करण्यासाठी सामान्य अडथळे कमी करते. गरम पाणी बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी मदत करते. कोमट पाण्याचे सेवन पाचनतंत्राला चालना देते आणि आतड्यांसंबंधी हालचालींना प्रोत्साहन देते. हे मल देखील मऊ करते आणि त्यांना पास करणे अधिक सोपे होते. गरम पाणी मध्यवर्ती मज्जासंस्थेचे कार्य सुधारण्यास मदत करते. कोमट पाणी रक्ताभिसरण वाढवते आणि मेंदूला ऑक्सिजन आणि पोषक तत्वांचे वितरण सुलभ करते, ज्यामुळे मेंदूची एकूण कार्यक्षमता सुधारते. कोमट पाणी पिल्याने तणाव आणि चिंता कमी होऊ शकते, ज्यामुळे मज्जासंस्थेला आणखी फायदा होतो.
सर्दीवर उपचार करण्यासाठी आणि नाकाचे आरोग्य सुधारण्यासाठी गरम पाणी पिणे फायदेशीर ठरू शकते. गरम पाणी जळजळ कमी करते, श्लेष्मा पातळ करते आणि सायनसचा दाब कमी करते, अनुनासिक रक्तसंचय कमी करते. एक कप उकळत्या पाण्यातून तयार होणारी वाफ इनहेल केल्याने ब्लॉक केलेले सायनस साफ होण्यास आणि सायनसची डोकेदुखी कमी होण्यास मदत होते. या व्यतिरिक्त आपल्या दिवसाची सुरुवात गरम लिंबू पाणी केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढू शकते, कारण त्याच्या दाहक विरोधी आणि रोगप्रतिकारवर्धक गुणांमुळे. हायड्रेशन पातळी अबाधित ठेवते. गरम पाण्याचे सेवन हरवलेले द्रव पुन्हा शोषून घेण्यास मदत करते, विशेषतः जेव्हा थंडीच्या महिन्यात द्रव कमी होणे अधिक सामान्य असतं. गर्भधारणा, स्तनपान, कठोर व्यायाम आणि गरम वातावरणात काम करण्यासाठी पाण्याचे सेवन वाढवावे लागते. गरम पाण्याचे सुखदायक गुणधर्म योग्य हायड्रेशन सुनिश्चित करून लोकांना अधिक पाणी पिण्यास प्रोत्साहित करते. गरम पाणी थंड हवामानात थरथर कमी करण्यास मदत करते. गरम पाणी पिण्याचा आणखी एक फायदा म्हणजे थंडीत थरथर कमी करण्याची क्षमता. जेव्हा शरीर थंड तापमानाच्या संपर्कात येते तेव्हा उष्णता निर्माण करण्याच्या आणि शरीराला उबदार ठेवण्याच्या प्रयत्नात ते थरथरू लागते. तथापि गरम पाणी पिल्याने शरीराचे तापमान वाढण्यास मदत होते, ज्यामुळे थरथरण्याची गरज कमी होते. त्वरित गरम पाण्याचे सेवन केल्याने व्यक्तींना त्यांच्या शरीराचे तापमान कमीत कमी प्रयत्नात रोखता येते, जे विशेषतः थंडीत व्यायाम किंवा व्यायाम करणाऱ्यांसाठी अधिक उपयुक्त ठरू शकते. गरम पाणी तणाव पातळी कमी करण्यासाठी मदत करते. पुरेसे पाणी पिल्याने एखाद्याला अधिक आरामदायी किंवा आनंदी वाटू शकते. गरम पाण्याचे आरामदायी परिणाम तणाव दूर करण्यास आणि विश्रांतीस प्रोत्साहन देण्यास मदत करते. म्हणूनच आराम करण्यासाठी आणि एक कप गरम पाण्याचा आनंद घेण्यासाठी थोडा वेळ त्याची शिफारस केली जाते. गरम पाणी शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकते. गरम पाणी पिल्याने शरीराचे तापमान वाढते आणि घाम येतो, ज्यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. खरं तर कोमट पाणी विशेषतः सर्दी आणि खोकला असलेल्या व्यक्तींसाठी फायदेशीर ठरू शकते. या व्यतिरिक्त ते पचन प्रक्रियेस अधिक उत्तेजित करते आणि अन्न तुटण्यास मदत करते, पचन सुलभ करते. कोमट पाण्याचे नियमित सेवन केल्याने पोटाशी संबंधित असणारे विकार जसे की बद्धकोष्ठता, आम्लपित्त किंवा अधिक खोकला, सर्दी असे असणाऱ्या व्यक्तींना आरोग्यामध्ये लक्षणीय सुधारणा होऊ शकते. दातांच्या आरोग्याचे फायदे. आपल्या दातांचे आरोग्य सुधारणे हा एक कोमट पाण्याचे सेवन करण्याच्या अनेक फायद्यांपैकी एक महत्त्वाचा फायदा आहे. कोमट पाणी तात्पुरती दातदुखी आणि संवेदनशीलता कमी करू शकते. हे हिरड्यांमध्ये रक्तप्रवाह देखील उत्तेजित करते. ते हिरड्यांचे आरोग्य सुधारते आणि हिरड्यांचे आजार टाळण्यास मदत करते.
इतर घटकांसह गरम पाणी. लिंबू पाणी पिण्याचे फायदे. एक कप लिंबू पाणी तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवू शकते, निरोगी त्वचेला समर्थन देऊ शकते आणि पचनास मदत करू शकते. हर्बल टी त्यांच्या प्रकारानुसार विविध आरोग्य आणि फायदे देऊ शकते. अँटीऑक्सिडंट पॅक केलेल्या ग्रीन टीपासून शांत कॅमोमाइल आणि पचनास मदत करणाऱ्या पेपरमिंटपर्यंतचे पर्याय आहेत. गरम पाण्यातून मध घेणे. गरम पाण्यात एक चमचा मध टाकल्याने घशाच्या खवखवीपासून मुक्तता मिळते. एकूण काय तर गरम पाणी पिल्याने पचन सुधारते, तणाव कमी होतो, डिहायड्रेशन होत नाही. म्हणूनच तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये कोमट पाण्याचा नक्की समावेश करा. ते आपल्या चांगलं आरोग्य वाढवण्याचा जलद आणि प्रभावी मार्ग आहे. तर मित्रांनो, रोज सकाळी आणि रात्री कोमट पाणी पिण्याची एक छोटीशी सवय तुमच्या आरोग्यामध्ये मोठा बदल घडवू शकते. पचन सुधारण्यापासून ते तणाव कमी करण्यापर्यंत आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यापर्यंत याचे अनमोल असे फायदे आहेत. तर आजपासून आपल्या जीवनशैलीत हा छोटा बदल नक्की करा. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि PallaviN Mahiti Katta या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.